एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक महिला होती, उच्च शिक्षित होती आणि ती एका खाजगी बँकेमध्ये मॅनेजरसुद्धा होती. आता मोठ्या नोकरीला आहे, चांगल्या पगारावर आहे. तिचा नवरासुद्धा एका चांगल्या पोस्टवर होता. अशा पद्धतीनं दोघंसुद्धा वेल एज्युकेटेड होते, चांगल्या पगारावर होते आणि ते एका घरामध्ये सुद्धा राहायचे. मग घरामध्ये राहत असताना घरकाम कोण करेल, घर कोण सांभाळेल, घराकडून कोण लक्ष देईल असा वाद या दोघांमध्ये मोठ्या प्रमाणात चालायचा. मग त्याची जी बायको आहे एका चांगल्या पदावर आहे, तिनं तिच्या नवऱ्याला एक आयडिया सांगितली आणि ती आयडिया ऐकून नवरासुद्धा तयार झाला आणि तयार झाल्यानंतर त्यामध्ये घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. कारण की त्या महिलेनं तिच्याच नवऱ्याचं दुसरं लग्न लावलं होतं आणि तिला तिच्याच घरामध्ये सवत आणली होती आणि दोन महिला एक पुरुष अशा एका पद्धतीनं घरामध्ये राहू लागले आणि यामधूनच घडलं होतं एक प्रकरण. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता हे जे संपूर्ण प्रकरण घडलंय ते घडलंय दिल्लीमध्ये. दिल्लीमध्ये राहणारं एक कुटुंब होतं आणि ते कुटुंब नवरा बायकोचं जोडपं होतं. ते चांगले दोघं एका चांगल्या कंपनीत कामाला होती. ती जी बायको आहे ती एका खाजगी बँकेमध्ये मॅनेजरसुद्धा होती, उच्च पदावर होती, चांगल्या पगारावर होती. आता घरामध्ये हे दोघंजण एकत्र एका फ्लॅटमध्ये राहायचे. मग घरकाम कोण करेल, काय करेल, घरामध्ये तसंच काम पडलेलं असतं असं म्हणून ती महिला आणि ते पुरुष त्याचमध्ये राहून एकमेकांसोबत भांडणं करायचे, तंडणं करायचे, त्यांचं एकमेकांसोबत जमत नव्हतं. मग एखादी कामवाली बाई लावायचं म्हणलं तर मग त्या कामवालीचे बरेच नखरे असतात की माझं असंच आहे, माझं तसंच आहे, मी एवढे पैसे घेईल, एवढ्या पैशामध्ये हेच काम करील, एवढ्या टाईम वाजता येईल आणि एवढ्या टाईम वाजता जाईल. म्हणजे संपूर्ण काही तिच्या मर्जीनं चालायचं. आणि मग अशी एखादी बाहेरची व्यक्ती घरात येऊन संपूर्ण काम करेल म्हणून त्या महिलेला ते थोडं थोडं तिला खटकत होतं. तिला वाटत होतं की घरचं कोणतरी व्यक्ती घरामध्ये काम करणारं पाहिजे, जेणेकरून ते घराकडे सुद्धा लक्ष देईल आणि योग्य त्या गोष्टी सांभाळेल. मग ती तिच्या नवऱ्याला अशी एखादी बाई किंवा कोणी तरुणी बघा म्हणत होती कामाला, पण मात्र आजूबाजूला परिसरामध्ये कुठंही त्या पद्धतीची जवळची किंवा विश्वासातली महिला किंवा बाई भेटत नव्हती. मग त्या महिलेनं एक अटकल केली, एक आयडिया चालवली आणि तिच्याच नवऱ्याचं दुसरं लग्न करायचं ठरवलं. मग तो नवरासुद्धा तिच्या म्हणण्यावर तयार झाला आणि तयार झाल्यानंतर तो थेट त्याच्या मूळ गावी म्हणजे बिहार राज्यामध्ये गेला आणि बिहार राज्यामधलं जे जगदीशपूर पोलीस स्टेशन आहे त्याच्या हद्दीतली सेनो नावाचं एक गाव आहे, या गावातल्या तरुणीसोबत त्यानं लग्न केलं आणि तारीख होती 2 मे 2024ची. 2 मे 2024ला त्यानं त्या ठिकाणच्या तरुणीसोबत लग्न केलं आणि लग्नाच्या 2 दिवसानंतर तो 4 मे 2024ला त्या नव्या नव्या नवरीला इकडं दिल्लीला घेऊन आला आणि त्या घरामध्ये राहू लागला. आता त्यानं पहिले ज्या 2 दिवस आहेत, ज्या पहिले 2-3 दिवस आहे ते तिच्यासोबत अगदी आनंदाने घालवले, त्या घरामध्ये पद्धतशीर राहिले. पण मात्र तिसऱ्या दिवशी ही महिला त्या घरामधून सकाळी उठली आणि त्याची पहिली बायको त्या ठिकाणी हजर झाली. मग आता ही जी दुसरी केलेली बायको होती काजल नावाची, ती तिच्या नवऱ्याला विचारू लागले की ही महिला नेमकी कोण आहे आणि ती या ठिकाणी काय करत आहे. तेव्हा त्या नवऱ्यानं सांगितलं की ती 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 त्याची पहिली बायको आहे आणि अशा अशा पद्धतीनं घरामध्ये काम होतं, विश्वासातलं कोणी भेटत नव्हतं, म्हणून तिच्यासोबत त्यानं लग्न केलं आहे असं त्यानं दुसऱ्या बायकोला सांगितलं. आता त्यानं तिला खरं जरी सांगितलं पण मात्र तिला आता ही गोष्ट सहन झाली नाही. ती म्हणे मला का तुम्ही कामवाली म्हणून या ठिकाणी आणलं आहे का, मी इथं राहणार नाही, असं करीन सगळं करीन, तुम्ही माझी फसवणूक केली असं मी तिकडच्या याला सांगाल, घरच्यांना सांगाल. आता ती असं म्हणल्यामुळं त्या दोघांनी तिला तिथंच दाबलं आणि घरामधल्या एका रूममध्ये कोंडून टाकलं. मग कोंडून टाकल्यानंतर आता काम करशील का सांग, नाहीतर तुला मारून टाकू अशी धमकीसुद्धा त्या दुसऱ्या बायकोला त्या नवऱ्यानं आणि त्याच्या पहिल्या बायकोनं दोघा जणांनी दिली. मग तिनं ठीक आहे सांभाळून काहीतरी हो हो म्हणून त्या ठिकाणाहून ती बाहेर पडली आणि तात्काळ जे भोगलपूरचं पोलीस स्टेशन आहे त्या ठिकाणी पोहोचली आणि पोहोचल्यानंतर घडलेली संपूर्ण घटना सांगितली. पोलिसांनी गांभीर्यानं या संपूर्ण घटनेची दखल घेतली आणि तो जो आरोपी होता त्याच्याविरोधात कारवाई करून त्याला ताब्यात घेतलंय. त्याची जी पहिली बायको आहे तिलासुद्धा ताब्यात घेतलंय आणि त्या दोघांवर कायदेशीर कारवाई सुरू आहे. आता ही जी दुसरी बायको होती तीसुद्धा त्याच्यासोबत राहायचं म्हणतीये आणि जी पहिली बायको आहे ती मात्र जेलमध्ये आहे. बघा आता अशा पद्धतीनं समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये काय घडेल, कोण काय करेल याचासुद्धा नियम आता राहिलेला नाही. आता तिला चांगली नोकरी होती, कामवाली ठेवायचं सोडून तिनं नवऱ्याचं दुसरं लग्न लावलं आणि अशा पद्धतीनं त्यांचा संसार उद्ध्वस्त करून घेतला. ती आता जेलमध्ये गेली आहे, तिच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे आणि नवऱ्याला दुसरी बायको करून दिली. आता जरी तिला कामवाली पाहिजे असली असती तर तिनं कामवालीच ठेवायला पाहिजे होती, पण तिनं आता तिची सवतच या ठिकाणी घेतली आणि आता या दोघीजणी एका घरामध्ये एका नवऱ्यासोबत कशा पद्धतीनं राहतील आणि पुढे काय घडेल याचा स्थान अनेकांना आलेला आहे. एकंदरीत या संपूर्ण घटनेवर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.